स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. हे बघा, मी मिरच्या धुवून स्वच्छ ज्यावर सुकायसाठी ठेवले होते, 5-10 मिनटं झाले आणि एक लिंबू. आता आपण मिरचीचं एक पदार्थ बनवणार आहोत तोंडी लावण्यासाठी. हे बघा, असं चिरून घेणार आहे मी, असे चिरून घेणार आहे मिरच्या पूर्ण. हे बघा, मिरच्या चिरून झाल्या, छानसं भाजून घेणार आहोत आपण याला. थोडंसं थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी. हे बघा, मिरच्या आपल्या छानसं भाजून झाल्या, आता काढून घेणार आहे. बघा, 2 ते 2.5 पळ्या तेल टाकते मी. मोहरी टाकत आहे, चांगली तडतडू देणार आहे त्याला. मोहरी तडतडली का आपण जिरे टाकायचे आहे. बघा, मोहरी चांगली तडतडली, जिरे, लसूण, एक लिंबू बारीक चिरून घेतला, कोथिंबीर भरपूर अशी. आता याला 2 मिनिटं आपण परतून घेणार आहे. फक्त हिंग टाकत आहे आणि मीठ, 1 चम्मच मीठ, थोडीशी हळद, छानसं मिक्स करून घ्यायचं. लाल झाला. आता टाकत आहोत आपण मिरच्या. जेवताना तोंडी लावण्यासाठी करायचं आपल्याला. ते चांगलं 2-4 दिवस टिकतं. फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं तर 8 दिवस राहतं. 1 चम्मच धना पावडर. हे बघा, 5 मिनटं झालेलं आहे. आता मी ह्याच्यात सगळ्यात शेवटी एकच छोटासा चम्मच पोह्याचा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, जास्त नाही. हे बघा, बस एवढंच. आता 2 मिनटं फक्त झाकून ठेवणार आहे मी. 2 मिनटात वाफवून निघाल. हे बघा, आपली मिरची तयार झाली.
हे बघा, अशा पद्धतीने आपली मिरची रेडी झाली, खाण्यासाठी तयार आहे. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.